कराड शहरातील वैकुंठधाम स्मशानभूमीत सफाई सेवा करणाऱ्या स्मशान जोगी कुटुंबाचा खास दिवाळीच्या निमित्ताने पोशाख देऊन सन्मान करण्यात आला आहे. यावेळी दक्ष ग्रुपचे प्रमोद पाटील, मनसेचे कराड तालुका अध्यक्ष दादा शिंगण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
अनाथ मुलांना दिवाळीची आंघोळ असो, नवीन कपडे असो आणि फराळ असो, हे उपक्रम गेली पंचवीस वर्षे सातत्याने सुरू आहे. तसेच अलीकडच्या काळात त्यांनी अं, इथं स्म कराड अ, वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये जे अ, इथं कर्मचारी काम करतात, या कर्मचाऱ्यांचे दिवाळी गोड व्हावी या दृष्टिकोनातून त्यांना अ, कपडे व दिवाळी फराळ हे देण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. त्याच निमित्तानं आज लक्ष्मीपूजन दिवशी कराड वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये दादासाहेब शिंगण तसेच मित्रपरिवार, डॉक्टर मोहिते साहेब व शंभू हे मित्राचे, या सर्वांच्या तर्फे इथं अ, तेथील कर्मचाऱ्यांना अ, आप- पो नवीन पोशाख देण्याचा उपक्रम घेतला आणि इथं माता भगिनी जे आहेत त्यांना सुद्धा अ, नवीन पोशाख दिला. तर दादासाहेब शिंगण यांचे जे दृष्टी आहे त्या दृष्टीला दक्ष कराडकरचा सलाम. अशा बारीक बारीक अ, घटना, बारीक बारीक गोष्टी यांवर लक्ष देऊन त्या गरजू घटका घटकापर्यंत दादासाहेब शिंगण पोहोचत असतात व गरजू लोकांना मदत सुद्धा करत असतात. आणि हा ही दिवाळी यांची सुद्धा या कर्मचाऱ्यांची गोड जावी या दृष्टीकोन सामाजिक भावनेतून त्यांनी हा उपक्रम अ, गेली बरेच वर्ष झालं सा सादर करत साजरा करत आलेले आहेत. तर दादा शिंगण यांच्या या दृष्टीत दक्ष कराडकरचा सलाम. धन्यवाद.
सन्माननीय आमचे मित्र प्रमोद पाटील बापू, कराड दक्षांना सगळ्यांनी वेळेला अडचणीला धावून येणारे सन्माननीय प्रमोद पाटील, आमचे सहकार्य डॉक्टर मोहिते साहेब, सामाजिक काम असे माने अ, नगरसेवक आहेत ते, असे सर्व आम्ही इथं येऊन दिवाळी करायची रात्री ठरवली आणि करतोच. पण आज आम्हाला नशिबानं प्रमोद पाटलांना फोन केला की बापू तुम्ही पाहिजे, कारण तुमच्या सामाजिक कामाचं आमचं काम किरकोळच आहे, परंतु तुमच्या ज्या प्रत्येक वयस्कराचा एखाद्या जिन्यातून खाली येत नसेल व एखाद्या वयस्कर लोकाला आणि त्यानं जर कराड दक दक्षला एखादी पोस्ट टाकली आणि मला गरज ह्याची आहे, मग ॲम्ब्युलन्स असो, ॲक्शन असो किंवा डॉक्टर असो, ह्याच्या झिरो मिनिटात ह्या सुविधा पोहोचवणारे असे प्रमोद पाटलांच्या हातची हा कार्यक्रम होतो, हे मला खूप अभिमान वाटतोय. आणि माझं कर्तव्य आहे, मी शेवट ह्या इथं मशानभूमीतच यायचं आहे, पण जाता जाता समाजाला तू काय देऊन गेलाय, समाजाचं घेऊन जाण्यापेक्षा दुसऱ्या कुटुंबाला म्हणजे माझ्या दुसऱ्या पिढीला कमवून ठेवण्यापेक्षा मी जी दिलंय ते माझ्या समाजासाठी दिलंय, माझ्या अं, गरजू लोकांनी दिलंय, ह्यासाठी मी दिवाळी करतोय. आणि तुमचं सहकार्य असंच राहू दे. आ- अशाच व्यक्तींना मदत करण्याची माझ्याकडे देवानं आहे जगदंबकडे ताकद द्यावी एवढीच मी जमतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा.